कोलकाता येथे महिला डॉक्टरच्या हत्येच्या निषेधार्थ नंदुरबार येथे मोर्चा, आरोपींना शिक्षेची मागणी. सविस्तर वृत्त असे की कोलकाता येथील RG कर वैद्यकीय महाविद्यालय कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या हत्याच्या निषेधार्थ आज दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी नंदुरबार येथे मोर्चा काढण्यात आला असून सदर आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी म्हणून आज नंदुरबार नेहरू पुतळापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. सदर मोर्चा दरवाजा, मंगल बाजार, नगरपालिका चौक, परत नेहरू पुतळा येथे मोर्चाचे रूपांतर झाला होता. तसेच पाठिंबा महाराष्ट्र राज्य सहसचिव युवा सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ट्रायबल लीडर मालती वळवी यांनी दिला होता. यावेळी समिता नटावदकर, Student Association of Medical College नंदुरबारचे general secretary Atharva Pawar, Sakshi Bhuttade, Snehal Pathare, Pratish Naik Navare, Shubham Jadhav, Dhanraj Rayte, सतर्क गुंजळ व मोठ्या संख्येने मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबारचे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि नंदुरबारमधले सगळे रहिवासी डॉक्टर, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आज इकडे मोर्चासाठी आलेलो. RG कर मेडिकल कॉलेजमध्ये कलकत्ता, वेस्ट बेंगॉलमध्ये जी काही घटना झाली ती माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि त्याच्याच निषेधार्थ हा विरोध मोर्चा आम्ही काढला. आमची मागणी एकच आहे की पीडितेला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आणि दिवसांदिवस फक्त तीच पीडित नाही, पण दिवसांदिवस महाराष्ट्रामध्ये जे काही गोष्टी चालू आहेत ते सगळ्या थांबल्या पाहिजे.
नमस्कार. आपल्याला माहिती असेल की पश्चिम बंगालमधील कोलकाता या ठिकाणी RG कर वैद्यकीय महाविद्यालयातील एका वैद्यकीय विद्यार्थिनीवर काही अमानुष अत्याचार या अशा नराधमांनी केले आहेत. एवढंच नव्हे, तिच्यावर बलात्कार करून ती हत्या देखील त्यांनी केली आहे. आपल्याला माहिती असेल, आपल्या भारतामध्ये यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते यत्र देवता, म्हणजेच आपल्या भारतामध्ये नारीची पूजा केली जाते, देवीची पूजा केली जाते, अशी संस्कृती आहे. आणि आज त्याच भारतामध्ये असे प्रकार घडत आहे, हे कुठे लाजिरवाणं, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. आपण काल पाहिलं असेल, बदनापूरमध्ये देखील एक 4 वर्षाच्या मुलीवर काही नराधमांनी अत्याचार केले, तिच्यावर बलात्कार केले. आणि ही अशा घटना महाराष्ट्रात वाढत आहे, भारतात वाढत आहे. काल आमच्या नंदुरबारमध्ये देखील अशा घटना वाढू नयेत म्हणून आम्ही एक मेडिकल कॉलेज असेल, प्रत्येक जिल्ह्यातील मेडिकल कॉलेज असेल, आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे की ज्या ताईंना, ज्या चिमुकलींना या अशा अत्याचारांना सामोरं जावं लागतंय, त्यांना न्याय मिळावा आणि अशा घटना लवकरात लवकर हा पुढे थांबल्या पाहिजे. अशा घटना परत पुन्हा आमच्या दुसऱ्या ताईंवर यावं नाही, अशी वेळ येऊ नये म्हणून आम्ही आज मागणी मानतोय की सरकारने याविरुद्ध काहीतरी कठोर कायदा करावा, काहीतरी यावर ॲक्शन घ्यावी किंवा जे कायदे असतील त्यामध्ये काही बदल करावे, पण आमच्या ताईचा सुरक्षेचा प्रश्न हा त्यांनी धरून धरला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.